हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते.
श्री स्वामी समर्थ. नशिबाचे फासे बदलण्याची हीच खरी वेळ आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या नशिबात नाही तेही मिळवायचं असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधी 7 दिवस किंवा जमल्यास स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला ही शक्तिशाली 10 मिनिटांची सेवा करायची आहे. ही 10 मिनिटांची स्वामी सेवा केल्याने की तुमचे नशीब उजळवेल आणि तुम्हाला पैसे कमवायला सुरुवात करून देईल. सनातन परंपरेत भक्त गाय, गंगा आणि गायत्री यांचे धार्मिक महत्त्व खूप आहे. असे मानले जाते की गायीच्या शरीरात 33 कोटी देवी देवता निवास करतात. हे सर्व देवी देवता गायीची पूजा करणाऱ्या व्यक्तीला आशीर्वाद देतात. गायींची सेवा केल्याने केवळ या जन्मातीलच नव्हे तर मागील जन्मातील पापे देखील नष्ट होतात. दररोज सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या घरात अन्न शिजवायला सुरुवात करता तेव्हा गायीच्या नावाने बनवलेली पहिली भाकरी बाजूला ठेवा आणि जेवण करण्यापूर्वी ही भाकरी गायीला खायला घाला. शक्य असल्यास काळ्या गायीला खायला घाला. जर तुम्हाला काळी गाय मिळाली नाही तर तुम्ही ती पांढऱ्या गायीला सुद्धा खायला घालू शकता. मी तुम्हाला सांगते की तुम्ही गायीसाठीही भाकरी बनवा. दररोज ताजी भाकरी बनवा. जर तुम्ही गायीसाठी भाकरी बनवली असेल तर ती भाकरी लगेचच गायीला देण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही ती भाकरी ठेवली आणि दुसऱ्या दिवशी ती भाकरी दिली तर ती भाकरी शिळी मानली जाईल. गायीला कधीही शिळी भाकरी खायला देऊ नका, कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि तुम्ही जे काही काम करता ते अजिबात होणार नाही. यामुळे तुमच्या घरात मैत्रीपूर्ण देवता नेहमीच राहतील आणि तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला नेहमीच अपयश येईल. म्हणूनच हा प्रयत्न करा. वास्तुशास्त्र आणि धार्मिक दृष्टिकोनातून गायीला किंवा इतर जनावरांना शिळे अन्न खाऊ घालणे अशुभ मानले जाते. याचा तुमच्या जीवनावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. हिंदू धर्मानुसार गायीला माता मानले जाते आणि तिला शिळे किंवा खराब अन्न देणे पाप समजले जाते. यामुळे पितृदोष, गृहदोष किंवा कर्मबाधा निर्माण होऊ शकते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की गायीला ताजे आणि शुद्ध अन्न दिल्यास पुण्य मिळते, पण खराब किंवा शिळे अन्न दिल्यास अशुभ परिणाम होऊ शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर गाय किंवा इतर पवित्र प्राण्यांना शिळे अन्न दिले तर घरात आर्थिक अडचणी येतात. लक्ष्मी माता अशा घरात रेंगाळत नाही, जिथे जनावरांना आदराने आणि प्रेमाने अन्न दिले जात नाही. शिळ्या अन्नामुळे जनावरांचे आरोग्य बिघडू शकते आणि जर त्यांना काही आजार झाले तर त्याचा परिणाम शेती, दूध उत्पादक आणि संपूर्ण वातावरणावर होतो. जर एखाद्या गायीने खराब अन्न खाल्ले आणि तिने दूषित दूध दिले तर ते दूध प्यायल्याने माणसांच्या आरोग्यावरही परिणाम होऊ शकतो. ज्यांनी जनावरांना किंवा गायींना शिळे अन्न दिले आहे त्यांना भविष्यात काही ना काही अडचणी भोगायला येऊ शकतात. अशा कृत्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, भांडण तंटे होतात आणि घरातील लोकांमध्ये दारिद्र्य आणि अशांती येते. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार गाईला अन्न खाऊ घालणे शुभ मानले जाते. जर तुम्ही गाईला चपाती किंवा भाकरी खायला घालत असाल तर काही विशिष्ट उपाय केल्यास आर्थिक समस्या, गरिबी आणि संकटे दूर होऊ शकतात. पहिली चपाती गाईसाठी. रोज सकाळी स्वयंपाक करताना पहिली चपाती गाईसाठी वेगळी ठेवा आणि प्रेमाने तिला खायला द्या. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. गूळ आणि तूप लावून द्या. चपातीवर गूळ आणि तूप लावून गाईला खायला दिल्यास धनलाभ होतो आणि अडथळे दूर होतात. गाईला चपाती किंवा भाकरी देताना हा मंत्र जपा. ओम श्रीम ह्रीं क्लीं गौ माताय नमः. हा मंत्र जपत गाईला चपाती किंवा भाकरी द्या. यामुळे घरात आर्थिक भरभराट होते. भगवान श्रीकृष्णांचा मंत्र ओम गोविंदाय नमः जपल्यास कर्जमुक्ती मिळते. गायीची पूजा करा. विशेषतः गुरुवार आणि अमावस्ये दिवशी गाईला चपाती खाऊ घातल्यास कुंडलीतील दोष दूर होतात आणि घरात शुभता येते. गाईला अन्न नेहमी पूर्व दिशेला उभे राहून द्या. पूर्व दिशा सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धीचे प्रतीक आहे. यामुळे पूर्व दिशेकडे तोंड करून गाईला अन्न दिल्यास धनलाभ आणि शुभता मिळते. गर्भवती गाईला अन्न नक्कीच द्या. असे केल्यास घरातील लोकांवर येणारी संकटे टळतात, अकाल मृत्यू नष्ट होतो, सर्व कार्य सिद्धीत जातात. गाईला काळ्या तिळासह चपाती द्या किंवा भाकरी द्या. जर कुंडलीत शनिदोष, राहू केतू दोष असतील, पीडा असतील तर शनिवारी गाईला काळ्या तिळासह चपाती दिल्यास तोटा, अडथळे आणि संकटे दूर होतात. गाईला मांसाहारी पदार्थ किंवा शिळे अन्न किंवा लोणचं देऊ नये. नेहमी आदराने आणि प्रेमाने गाईला अन्न द्यावे. रागाने किंवा जबरदस्तीने देऊ नये. शक्य असेल तर गाईच्या सेवा आणि संगोपनासाठी आर्थिक मदत करावी. हे उपाय केल्यास गरिबी, संकटे आणि नकारात्मकता दूर होऊन घरात समृद्धी आणि सुखशांती येईल. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार शिळ्या चपातीचा किंवा शिळ्या भाकरीचा रात्रभर ठेवलेली पण खराब न झालेली काही विशिष्ट प्रकारे उपयोग केल्यास घरातील गरिबी, संकटे, नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. येथे काही प्रभावी उपाय दिले आहेत. कुत्र्याला शिळी चपाती दिल्यास ऋणमुक्ती मिळते. रोज सकाळी शिळी चपाती कुत्र्याला दिल्यास शनिग्रहाची कृपा होते आणि कर्जाच्या संकटातून मुक्ती मिळते. विशेषतः शनिवारच्या दिवशी शिळ्या चपातीवर तेल लावून किंवा तूप लावून कुत्र्याला दिल्यास शनिदोष आणि राहू केतूचे प्रभाव कमी होतात. गाईला शिळी चपाती दिल्यास धनलाभ होतो. सकाळी उठल्यानंतर पहिल्या चपातीवर गूळ आणि तूप लावून गाईला दिल्यास घरात धनलाभ आणि समृद्धी येते. गाईला दिलेले अन्न सात्विक आणि प्रेमाने द्यावे, हे लक्ष्मी कृपेसाठी महत्त्वाचे आहे. गरिबी दूर करण्यासाठी शिळी चपाती आणि गूळ दान करा. जर घरात नेहमीच आर्थिक तंगी असेल तर गुरुवारी किंवा शुक्रवारी एखाद्या गरजू व्यक्तीला शिळ्या चपातीसह गूळ किंवा दूध दान करावे. यामुळे घरात पैशाची चणचण राहत नाही आणि देवी लक्ष्मीची कृपा मिळते. संकट आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी शिळ्या चपातीचा उपयोग करावा. घरात अज्ञात संकटे किंवा वाईट नजर असेल तर बुधवार किंवा शनिवारी 2 शिळ्या चपात्या घ्या आणि त्यावर काळे तीळ ठेवा. त्या चपात्या रस्त्यावर, वेशीच्या बाहेर ठेवा किंवा एखाद्या भटक्या कुत्र्याला खाऊ द्या. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि शुभता येते. काळ्या गाईला शिळी चपाती दिल्यास आर्थिक वाढ होते. काळ्या किंवा पांढऱ्या गाईला शुक्रवारी संध्याकाळी शिळी चपाती दिल्यास लक्ष्मी कृपा होते. जर कोणाला व्यवसायात नुकसान होत असेल तर हा उपाय फायदेशीर ठरतो. काळ्या किंवा पांढऱ्या गाईला शुक्रवारी संध्याकाळी शिळी चपाती दिल्यास लक्ष्मी कृपा होते. जर कोणाला व्यवसायात नुकसान होत असेल तर हा उपाय नक्की फायदेशीर ठरतो. उंदरांना शिळी चपाती दिल्यास राहू केतू दोष कमी होतो. जर घरातील सदस्यांना कुठल्याही प्रयत्नांना यश मिळत नसेल किंवा सतत नुकसान होत असेल तर शनिवारी किंवा मंगळवारी शिळी चपातीवर गूळ ठेवून उंदरांना द्यावा. यामुळे राहू केतूचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि नशिबात सुधारणा होते. कावळ्याला शिळी चपाती दिल्यास पितृदोष दूर होतो. घरात पितृदोष असल्यास शिळ्या चपातीवर थोडेसे दूध शिंपडून कावळ्याला खाऊ घालावे. हा उपाय रोज केल्यास पितृ प्रसन्न होतात आणि घरात शुभता वाढते. महत्त्वाच्या सूचना: शिळी चपाती फक्त खराब न झालेली आणि सुरक्षित असेल तरच वापरावी. गाईला खराब किंवा आंबट चपाती देऊ नये, कारण यामुळे पाप लागते. प्रत्येक उपाय श्रद्धेने आणि सात्विक भावनेने करावा, म्हणजेच हे कर्म मनापासून केल्यास फळ मिळते. शिळ्या चपातीचा योग्य प्रकारे उपयोग केल्यास घरातील गरिबी, संकटे, शनिदोष, राहुकेतू प्रभाव आणि नकारात्मक ऊर्जा दूर होऊ शकते. तसेच आर्थिक समृद्धी आणि सौख्य वाढण्यास मदत होते. तर भक्तांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका. सर्वांनी तुमची काळजी घ्या. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.